मुसाफिर हूँ मैं दूर का, दीवाना हूँ मैं धूप का, ओ खुशी जब भी तेरी मैं गम देखता हूँ।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावनानी बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आता जो तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितला तोच व्हिडिओ तुम्हाला मी त्या व्हिडिओचा ट्युटोरियल देणार आहे. व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आजच्या व्हिडिओला तुम्ही अजून लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा जो व्हिडिओ आपण KineMaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे KineMaster नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होतं ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला यूज करायचं आहे. आणि तिथनं डाउनलोड करण्यास काही भावनानी बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि जे मी KineMaster यूज करतो ते वरती पिन केलेले बघू शकता, KineMaster Rahul Pathare click करायचे, तुम्ही KineMasterवरती पोहोच तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. ठीक आहे, तर तुम्ही मला अजून फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करू शकता. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ओके, तर गाईज आपल्याला KineMaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन करायचं तुम्हाला प्लसचा आयकॉन दिसत असेल, या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक नंबरचा सोळा पॉईंट नऊचा रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी एक तुम्हाला व्हिडिओ पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला सगळ्यात पहिले ॲड करायची. तर ती पी एन जी तुम्हाला टेलिग्रामवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. बघू शकता ही बॅकग्राऊंडची पी एन जी दिलेली आहे. हिची जी लेंथ तुम्हाला पंधरा ते वीस सेकंदापर्यंत घेऊन टाकायची. आपण वीस सेकंदापर्यंत घेऊन टाकूया. जितका लंबा तुम्हाला व्हिडिओ बनायचा आहे स्टेटस तितकं तुम्ही घेऊ शकता. तर सिम्पली तीस सेकंदापर्यंत घेत असतात, पण आपण इथं वीस सेकंदापर्यंत घेतलेला आहे. तुम्ही तीस सेकंदापर्यंत पण घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता लेअरचा ऑप्शन जे असेल या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बटरफ्लायचा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही याला फुल स्क्रीन करू शकता. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे आणि जर तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत एकदा तुम्हाला बॅक यायचं आहे. इथं तुम्हाला याच्या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याचा ऑडिओ आपल्याला ऑफ करून टाकायचा आहे. ठीक आहे, ऑडिओ ऑफ केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली इथनं तुम्हाला तुमचा फोटो ॲड करायचा आहे आणि फोटो तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला जर फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही फोटोचे बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता. ठीक आहे, सिम्पली फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिम्पली क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला क्रॉपिंगचं ऑप्शन दिसत असेल, या क्रॉपिंगच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथं मास्कला इनेबल करायचं आहे, फेदरमध्ये सेपमध्ये जायचं आहे, दोन नंबरचा सेप सिलेक्ट करायचा आहे आणि फेदर तुम्हाला इथं पंचवीसवरती ॲड करायचं आहे, ठीक आहे. पंचवीस ते पंचवीसवरती ठेवूया, ठीक आहे. ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर हा फोटो इथं तुम्हाला अशा प्रकारे ठेवायचा आहे. सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती जायचं आणि याचा एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता इथं दोन लेअर बनून जातील, ठीक आहे. तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, ही जी मागली लेअर आहे सिम्पली ही लेअर तुम्हाला पुढली जी लेअर आहे ही थोडीशी मोठी करायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि जी मागली जी लेअर आहे आपल्याला अशा प्रकारे इथं ठेवायची, ठीक आहे. ही मोठी जी लेअर आहे, मोठा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर जायचं आहे आणि याला सेंड टू बॅक करायचं आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आपण मागल्या फोटोवरती क्लिक करूया, त्याला असं इथं ॲड करूया यार थोडंसं इकडं, ठीक आहे. त्यानंतर पहिला फोटो घ्यायचा आणि त्याला थोडंसं छोटं करायचं आहे अजून, ठीक आहे. आणि इथं खाली अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करू शकता, ठीक आहे. सेकंड नंबरच्या फोटोवरती जो बॅकचा फोटो त्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं बघू शकता अल्फावरती यायचं आहे आणि याची जी ड्युरेशन आहे तुम्हाला सत्तरवरती ठेवायची, ठीक आहे. याची जी लेंथ आहे सत्तरवरती ठेवायची, ठीक आहे. अशा प्रकारे दिसून जाईल, ठीक आहे. बघू शकता एकदम परफेक्टपणे दिसतंय माझ्या हिशोबाने, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी एक फॉगचा व्हिडिओ दिलेला आहे, बघू शकता हा वाला व्हिडिओ. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ऑडिओच्या ऑप्शनवर जायचं आहे, याचा ऑडिओ ऑफ करायचा, बॅक यायचं आहे. खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे इथं मॅच होऊन जाईल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे दिसेल, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथनं तुम्हाला एक हे दिलेलं आहे मी लिरिक्स व्हिडिओ, तो लिरिक्स व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. आणि अजून एक लिरिक्स व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे, तो व्हिडिओ पण ॲड करू शकता किंवा तुम्ही दुसरा पण यूट्यूबवरनं किंवा दुसरा पण लिरिक्स व्हिडिओ तुम्ही ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ ॲड करू शकता. जो तुम्हाला ॲड करायचा असेल तो तुम्ही यूट्यूबवरती जाऊन ब्लॅक स्क्रीन स्टेटस सर्च केलं गाण्याचं नाव टाकून तर ते गाणं तुम्हाला सॉन्ग मिळून जाईल, ठीक आहे. सिम्पली इथनं आपण सॉन्ग ॲड केलेलं आहे इथं लिरिक्स व्हिडिओ. सिम्पली तुम्हाला इथं याला इकडंच थोडंसं स्क्रॉल करायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, ठीक आहे. पण जर तुम्हाला दुसरा कोणता ॲड करायचा असेल तर तुम्ही यूट्यूबवरती जाऊन सर्च करून ते सॉन्ग ॲड करू शकता, ठीक आहे. तर थोडंसं झूम करून घेऊया आणि त्या अशा प्रकारे ॲडजस्ट करून टाकूया, ठीक आहे. थोडंसं प्ले करून बघूया परफेक्टपणे झालेलं आहे का. तर थोडासा आपल्याला इकडं सरकावं लागेल, ठीक आहे, थोडंसं असं इकडे, ठीक आहे, ओके. तर त्यानंतर करायचं काय, तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक टेम्पलेट व्हिडिओ मिळून जाईल. तो टेम्पलेट व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन तुम्ही याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत एकदा तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी add करायची आहे. कैची साईडच्या ऑप्शन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे.
जो पण तुमचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे, लोगो कसा बनायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. आणि तुम्हाला लोगो इथं वरती ॲडजस्ट करायचा आहे जेणेकरून समोरच्याला समजेल की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असेल. तर थोडासा व्हिडिओ प्ले करून दाखवतो, एकदम परफेक्टपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे.
मुसाफिर हूँ मैं दूर का, दीवाना हूँ मैं दूर।
तर बघू शकता कॉपीराईटच्या इश्यूमुळे मी जास्त काय प्ले करून दाखवत नाही. तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे, ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.